काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कुलदीप गणेश हाके पाटील, अहमदपूर.
कुठून आला तुम्ही? किती दिवसापासून येतात माळेगाव यात्रेमध्ये?
डॉक्टर नंदलाल लोकडे आणि इंदुरकर
दरवर्षी येतो.
आज तुम्ही कुत्रा घेऊन आलात, म्हणजे खूप मोठा दिसत आहे, यात्रेकरूंना आकर्षित करत आहे.
यांनी स्टेजवर यायचं. स्टेजवर.
तर काय नाव आहे, कोणत्या जातीचं आहे?
हा सेंट बर्नार्ड जातीचा कुत्रा आहे. याचं नाव ब्लेज आहे. मी ब्लेज ठेवलं नाव त्याचं. सेंट बर्नार्ड जात ही मुळात स्वित्झर्लंडमध्ये आल्प्स पर्वतरांग आहे.
लाल कंधारी दोन दात हो, लाल कंधारी दोन दात हो.
बर्फ असतो तिकडे भरपूर, बर्फ असतो भरपूर, त्यामुळे याच्या अंगावर एवढे केस असतात. आणि ही जात मुळात आता हा 11 महिन्याचा आहे, फक्त
जजिंग सुरू आहे.
11 महिन्याचा आहे.
फक्त 11 महिन्याचा आहे. मोठी वाढते ही जात, लार्ज ब्रीड आहे. आणि मुळात याचा वापर बर्फामध्ये अडकलेल्या माणसांना, याची वास घेण्याची क्षमता खूप छान आहे. बर्फाखाली 10 फूट 15 फूट जरी माणसं अडकली, लँडस्लाईड होतो ना, बर्फ पडतो, त्यामुळे बर्फाखाली अडकलेल्या माणसांना शोधून काढण्यासाठी याचा उपयोग होतो. पण नंतर ती माणसं स्लेवर, बर्फामध्ये चालणारी जी गाडी असते त्याच्यावर टाकून ही त्यांना ओढू शकतात. ताकद असते याची.
लाल कंधारी दोन दात वळू, लाल कंधारी दोन दात वळू.
किती दिवसापासून आहे तुमच्याकडे? लहानपणापासून आहे?
हा याच्या लहानपणापासून आहे. 11 महिने झाले आता माझ्याकडे तो. हा 11 महिन्याचा आहे आता.
रिंग क्रमांक 1
किती वजन असेल याचं? खूप मोठं दिसत आहे.
जजिंग सुरू आहे, कृपया.
आता सध्या ह्याचं 25 पर्यंत असेल, 25-30 पर्यंत असेल किलो.
कारवान श्वानाची निवड चालू
तुम्ही हे प्रदर्शनासाठी आणलेला आहे.
हो, प्रदर्शनासाठी आणलाय.
आहे. अंकुश वैजनाथ डॉक्टर अभिजित आत्माराम बक्कळ, शरद रघुनाथ कदम,
जर तुम्हाला या यात्रेमध्ये कोणी मागितलं तर काय रेट सांगताल तुम्ही?
आता सध्या पिल्लू अवेलेबल नाहीये माझ्याकडे,
कृपया स्टेजच्या उजव्या बाजूला लवकरात
नाही, मला जर
पण इन केस
लवकर यावे,
कोणी मागितलं,
तुम्हाला
अन्यथा आपल्याला बाद करण्यात येईल.
याला
तुम्हाला तर विकायचं नाहीये,
अंकुश वैजनाथ डॉक्टर,
विकणार नाही मी,
तरी पण तुम्ही काय रेट सांगता?
अभिजित आत्माराम बक्कळ, शरद रघुनाथ कदम, लवकरात लवकर येण्याची कृपा करा, अन्यथा आपल्याला 10 मिनिटांमध्ये बाद करण्यात येईल.
कमीत कमी 80-90 हजार रुपये सांगेल सर. हो, कारण ही ब्रीड मिळतच नाहीये, एक्सपोर्टच करावी लागते ही ब्रीड.
त्याचं काय खाण्याची पद्धत, म्हणजे काय खातो तो, काय त्याचं
हा प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहे, पण मी याला व्हेज अजूनपर्यंत व्हेज डाएटवरच ठेवलाय. अंडे वगैरे फक्त देतो, अजून नॉनव्हेज चालू नाही केलं याला. आता या वर्ष पूर्ण झालंय, आता मी त्याला करू शकतो, कारण त्याची पाचन क्षमता आता चांगली झालेली आहे, त्यामुळे त्याला नॉनव्हेज खायला देऊ शकतो आता मी.
लाल कंधारी दोन दात वेळ, लाल कंधारी दोन दात, चार दात, सहा
पुढच्या महिन्यापासून चालू करतोय.
नॉनव्हेज पेक्षा दुसरं काही याचं असं कंपनीचं वगैरे
दात,
Pedigree,
पूर्ण
लाल कंधारी दोन गा, चार दात, सहा दात वळू
Royal Canin, proper Royal Canin वगैरे तुमचं त्याच्या एज नुसार फूड अवेलेबल असतं, ते फूड देणं.
काय कारण, म्हणजे तुम्हाला काय छंद आहे, कशामुळे तुम्ही
यांची जजिंग सुरू आहे.
छंद म्हणून आवड आहे.
क्रमांक 1 मध्ये घेऊन
या व्यतिरिक्त तुमचा काय व्यवसाय आहे दुसरा?
माझ्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत.
तरी पण तुम्हाला ही आवड आहे.
डॉक्टर नंदलाल लोकडे
हो हो.
आणि दत्ता माळेगाव यात्राचे दत्ता इंदुरकर आणि डॉक्टर नंदलाल लोकडे यांनी स्टेजकडे यावं.
नाही नाही, वर्षामुळे झालं.
स्टेजकडे आहे. कुठे असते तुमचे घरचे वाट पाहत आहे.